Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पांढरकवडा शेतात वीज कोसळून शेतकऱ्याच्या गोठ्याला लागली आग, जनावरांसह शेती साहित्याचे लाखोंचे नुकसान. पांढरकवडा तालुक्यातील मोहदा झोटिंगधरा या शिवारातील शेतकरी सुभाष तुकाराम खारकर वय 60 यांचे शेत गट नंबर 168 झोटिंगधरा या शिवारात शेतातील गोठ्याला दिनांक 9 एप्रिल 2025 बुधवारी संध्याकाळी 7 वाजता अवकाळी हवा पावसामुळे त्यांच्या शेतात वीज कोसळल्यामुळे गोठ्याला आग लागली असून यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये स्प्रिंकलर पाईप 30 नग, स्प्रिंकलर नोझल 8 नग, स्प्रे पंप 2 नग, लाकूडफटा 10 नग, रासायनिक खत 10 बॅग, टीन पत्रे 20 या वस्तू व शेतीचे जळून खाक झाले आहेत. तर बैलजोडीमधील दोन्ही बैलांची डोळे गेलेल्या अवस्थेत आहेत, शरीर पूर्णपणे जळालेले आहेत. याची माहिती मिळताच तलाठी SA Kannake मोक्का पाहणी केली व संपूर्ण माहिती दिली. तहसीलदार साहेब यांनी फोन करून शेतकऱ्यांना बोलणे करून धीर दिला. याबाबत अहवाल तलाठी यांनी तहसीलदार राजेंद्र इंगळे यांना दिला असून अधिक तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.